मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आला होता आणि तो स्वतःच त्या आरोपींनी स्वतः येऊन मनोज जरांगे पाटलांच्या समोर आपल्याला तुमची सुपारी दिल्याची कबुली दिली अशी बातमी काल संध्याकाळी आली होती. मनोज जरांगे पाटलांचे अतिशय जवळचे असणारे सहकारी गंगाधर कळकुटे यांनी जालना पोलिसांना, पोलीस अधीक्षकांना काल एक तक्रार दिली होती. या तीन पानी तक्रारीमध्ये संपूर्ण घटनाक्रम त्यांनी सांगितला होता आणि त्यानंतर काल संध्याकाळी मनोज जरांगे पाटलांना ज्या वेळेला याबद्दल विचारलं त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की अशा पद्धतीनं मला मारायचा प्लॅन बीडमधल्या एका आमदारानं केलाय आणि इतर काय काय गोष्टी घडल्या ते मी उद्या सकाळी पत्रकार परिषद घेऊन सांगेन. आणि आज त्याप्रमाणे मनोज जरांगे पाटलांनी जवळजवळ एक तासाची पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या म्हणजे स्वतःच्या खुनाची सुपारी ही बीडचे आमदार धनंजय मुंडे यांनी दिली होती असा आरोप त्यांच्या या पत्रकार परिषदेत केला. मनोज जरांगे पाटलांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला, जो घटनाक्रम त्या दोन आरोपींनी ज्यांची नावं आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगू त्यांनी पूर्णपणे जसाच्या तसा सांगितला, तसा त्यांनी मनोज जरांगे पाटलांनी रेकॉर्ड देखील केलेला आहे आणि सध्या या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मनोज जरांगे पाटलांनी या संपूर्ण गोष्टीचा घटनाक्रम कसा सांगितला, काय काय गोष्टी घडल्या आणि कशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांच्या हत्येचा प्लॅन रचण्यात आला ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Manoj Jarange पाटलांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं की बीडमधला कुठल्या तरी एका महत्वाच्या नेत्याचा कार्यकर्ता किंवा पीए, कार्यकर्ता की पीए हे त्यांना नक्की माहिती नाही, पण म्हणून त्यांनी तसंच सांगितलं की कांचन नावाच्या या व्यक्तीनं, या कार्यकर्त्यानं किंवा पीएनं मनोज जरांगे पाटलांच्या एका कार्यकर्त्याला बोलवून घेतलं आणि त्यांची भेट झाल्यानंतर त्यानं त्याला संपूर्ण प्लॅन सांगितला आणि त्याप्रमाणे असं ठरवण्यात आलं की मनोज जरांगे पाटलांची तीन प्रकारे आपण हत्या करू शकतो आणि त्यासाठी हे तीन प्रकारापैकी पहिला प्रकार होता मनोज जरांगे पाटलांचा डायरेक्ट मर्डर करायचा, मग त्यांच्या अंगावर गाडी घालायची किंवा काय करायचं किंवा आणि कुठल्या पद्धतीनं करायचा. दुसरा प्लॅन होता त्यांना औषध देऊन मारायचं किंवा गोळ्या द्यायच्या किंवा इतर कुठल्या पद्धतीनं मारायचं, किंवा तिसरा प्लॅन होता त्यांच्याबद्दलच्या खोट्या काही रेकॉर्डिंग किंवा काही खोटे व्हिडिओ बनवायचे, ऑडिओ रेकॉर्डिंग करायचं आणि त्या पद्धतीनं त्यांचं एक प्रकारे कॅरेक्टर असॅसिनेशन करायचं. हे तीन प्लॅन होते, पण यातले पहिले दोन प्लॅन चालले नाहीत, त्यामुळे शेवटी त्यांचा मर्डर करण्याचा निर्णय घेण्यात आला असं जरांगे पाटलांनी सांगितलं. या बीडमधल्या कांचन नावाच्या माणसाच्या सोबतीनं मग हा जो कोणी मनोज जरांगे पाटलांचा कार्यकर्ता होता तो मग परळीला गेला. परळीमध्ये परळीतल्या एका रेस्ट हाऊसवर त्याची आणि तिथं असलेल्या दुसऱ्या आरोपीची, म्हणजे या दोघांची देखील, जे दोघेही मराठा समाजाचे आहेत आणि दोघांचाही मनोज जरांगे पाटलांच्या चळवळीशी जवळचा संबंध काही दिवसापूर्वी होता, या दोघांची धनंजय मुंडे यांच्याबरोबर मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये जवळजवळ वीस मिनिटाची चर्चा झाली. या चर्चेमध्ये असं ठरलं की मनोज जरांगे पाटलांच्या हत्येसाठी जे काही लागेल त्या सगळ्याची व्यवस्था धनंजय मुंडे करतील आणि त्याप्रमाणे जे काही गोष्ट आहे ते हे दोन कार्यकर्ते इम्प्लिमेंट करतील. यासाठी असं ठरवण्यात आलं की दोन कोटीची ही सुपारी असेल आणि पन्नास लाख रुपये नंतर एक्स्ट्रा देण्यात येतील काम झाल्यानंतर. मनोज जरांगे पाटलांनी असाही आरोप केला की त्यांच्या हत्येसाठी किंवा त्यांच्या हत्येच्या अगोदर अनेक इतर गोष्टींसाठी देखील पाच ते सहा कोटी रुपये या अगोदर खर्च करण्यात आलेले होते. त्यानंतर देखील मनोज जरांगे पाटलांची हत्या झाली नाही तेव्हा या दोन आरोपींनी परत एकदा धनंजय मुंडेंची संभाजीनगरातल्या झाल्टा फाट्यावर भेट घेतली, जिथं धनंजय मुंडे मुंबईला जाण्यासाठी तयार होते. पण त्यावेळी देखील त्यांनी या आरोपींना वेळ दिला आणि तिथं अशी चर्चा झाली की मनोज जरांगे पाटील यांची हत्या करण्यासाठी सरळ या आरोपींनी मागणी केली की तुम्ही आम्हाला एखादी गाडी द्या, त्या गाडीचा वापर करून आम्ही ती गाडी मनोज जरांगे पाटलांच्या गाडीवर घालतो आणि त्या ऍक्सिडेंटमध्ये त्यांची हत्या झाली असं दाखवता येईल. त्यावेळी धनंजय मुंडे असं म्हणाले की यासाठी माझ्याकडं एक जुनी गाडी आहे, ती दुसऱ्या राज्यातल्या पासिंगची गाडी आहे, ती गाडी तुम्ही वापरा आणि तसं केल्यानंतर काही संशय येणार नाही. त्यामुळे हा दुसरा प्लॅन नक्की करण्यात आला आणि मग हे आरोपी तिथून गेले. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी असाही आरोप केला की मागच्या या वर्षीच्या दिवाळीच्या भाऊबीजेच्या दिवशी या दोन आरोपींची पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्याबरोबर सह्याद्री अतिथीगृहाच्या समोरच्या एका ठिकाणी भेट झाली. या भेटीमध्ये असा प्लॅन करण्यात आला की मनोज जरांगे पाटलांची हत्या आता औषधं किंवा गोळ्या किंवा इतर अशा प्रकारच्या मेडिसिन्सचा वापर करून करण्यात यावी, कारण त्यांच्याकडे दुसरे कुठलेही पर्याय आता शिल्लक राहिले नव्हते किंवा ते उपलब्ध झाले नव्हते. यासाठी मग तिसरा प्लॅन फायनल करण्यात आला आणि ही त्यांची कदाचित शेवटची भेट होती. मनोज जरांगे पाटलांनी असा आरोप केला की ज्या दिवशी हे दोन्ही आरोपी मनोज जरांगे पाटलांना भेटायला आले त्या दिवशी म्हणजे पाच तारखेच्या रात्रीपर्यंत शेवटपर्यंत धनंजय मुंडे आणि या आरोपींचे एकमेकांशी कॉल्स झालेले होते. या दोन्ही आरोपींनी जरांगे पाटलांना धनंजय मुंडे आणि त्यांच्यामध्ये झालेले सगळे कॉल्स, सगळे मेसेजेस, सगळे फेस टाइमवर केलेले कॉल्स हे सगळं काही दाखवलं असं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं. आणि त्यांनी सांगितलंय की हे सगळं पोलिसांना उपलब्ध करून दिलं जाईल. त्यांच्याकडे या आरोपींनी सांगितल्या संपूर्ण हकीकतीचं रेकॉर्डिंग आहे. याशिवाय जर गरज पडली तर हे सगळं रेकॉर्डिंग आणि ही सगळी माहिती पत्रकारांना देखील उपलब्ध करून दिली जाईल असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. या संपूर्ण प्लॅनमध्ये जवळजवळ दहा ते अकरा लोक होते आणि या दहा अकरा लोकांच्या पैकी काही लोक बीडमधले, काही लोक जालन्यामधले, अगदी जरांगे पाटलांच्या अंतरवली सराटीमधला देखील कोणी एक बडा नेता, याशिवाय येवला तालुक्यातले काही लोक होते असा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केला. याशिवाय या आरोपाशी संबंध नसलेल्या काही इतर गोष्टी देखील मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्या. जसं की त्यांनी सांगितलं की बीडमधल्या आणि इतर अनेक ठिकाणच्या मराठा नेत्यांच्या गाडीखाली जीपीएस सिस्टीम लावलं गेलं, याशिवाय त्यांच्या सीट खाली मोबाईल ठेवले गेले आहेत, त्यांच्या प्रत्येक कॉलचं रेकॉर्डिंग केलं जाते, अशा पद्धतीच्या गोष्टी या धनंजय मुंडे यांनी राजकारणात आणलेल्या आहेत. ज्या पद्धतीचं राजकारण या अगोदर गोपीनाथ मुंडेंनी कधीही केलं नव्हतं, अगदी पंकजा मुंडेंनीही कधी केलं नव्हतं. पंकजा मुंडे यांच्या संदर्भातल्या देखील अनेक गोष्टी आपल्याला आता कळलेल्या आहेत. अर्थात पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये ज्या पद्धतीचा वैर आहे किंवा ज्या पद्धतीचं सख्य आहे याबद्दलचं खरं जे काही आहे ते देखील आपल्याला कळलंय असं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं. अर्थात आता इथं प्रश्न अनेकांना पडलाय की हे जे दोन आरोपी आहेत ते दोन कोण आहेत? या दोन आरोपींच्या बद्दल मनोज जरांगे पाटलांनी संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये त्यांची नावांचा उल्लेख कुठेही केला नसला तरी काही माध्यमांनी दिलेल्या न्यूजमध्ये या दोघांच्या नावांचा उल्लेख आलेला आहे. या दोघांच्या पैकी एक आहे दादा गरुड आणि दुसरे आहेत अमोल खुने. यापैकी अमोल खुने हे मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाच्या चळवळीशी निगडीत होते, ते त्यांचे जुने सहकारी देखील होते. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांच्या जुन्या सहकार्याचाच वापर करून मनोज जरांगे पाटलांचा खून करावा असा प्रयत्न कुठल्या तरी नेत्यानं केला अशी चर्चा काल संध्याकाळी सुरू झाली होती. आज मनोज जरांगे पाटलांनी त्या नेत्याचं नाव सरळ सरळ पत्रकार परिषद घेऊन डिक्लेअर केले. त्यांनी आता असं आवाहन केले की पोलिसांनी भलेही धनंजय मुंडेंना अटक करावी की न करावी ह्या सगळ्या चौकशीचा आणि पोलिसांचा संबंध आहे, पण या संदर्भात जी काही काळजी करावी लागते, जी काही सावधगिरी बाळगावी लागते ती मी बाळगल्यामुळेच मी आज जिवंत आहे, अन्यथा या लोकांनी मला मारून टाकलं असतं. आणि तुम्ही मात्र मराठा समाजानं याबाबत अत्यंत शांत राहा, संयमानं राहा असा एक सल्ला देखील त्यांनी यावेळी दिला. मनोज जरांगे पाटलांनी मागच्या काही वर्षांमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जे आंदोलन पेटवलं, ज्या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा आरक्षण मिळवून देखील दिलं, हे सगळं बघितल्यानंतर, हे सगळ्या आंदोलनाला मिळालेलं यश बघितल्यानंतर काही वेळा त्यांच्या हत्येचा प्रयत्न झाला देखील असेल ही गोष्ट मान्य केली तरी त्यांनी ज्या प्रकारचे आरोप केलेत या आरोपांची पोलीस चौकशी व्हायला हवी. कारण महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रात ज्या पद्धतीचं राजकारण आपण बघितलेलं आहे, महाराष्ट्र जो महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आपण म्हणतो, या यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं राजकीय वैर, अशा पद्धतीच्या हत्येच्या घटना या होऊ नयेत, अशा पद्धतीचा प्रयत्नही केला जाऊ नये असं आम्हाला वाटतं. या संपूर्ण प्रकरणामध्ये धनंजय मुंडे आरोपी असतील काय, दोषी असतील काय, याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.